कारण आयुष्यभर त्याची स्वप्न पाहिली होती की मी कधी रेड कार्पेटवर वॉक करणार. माझं जसं स्वप्न आहे की मला माझ्या you know पार्टनरसोबत red carpet करायचं आहे. I'll be waiting for that only. He notice, तो छान करतो नोटीस सगळं. म्हणजे समजा काही कुठे लूज असेल आणि मला ते दिसत नसेल, तो म्हणतो की अगं शोल्डरकडे थोडं लूज आहे का, म्हणजे त्याचं लक्ष असतं. Like oh that's nice. त्याचे खूप इनपुट्स असतात आणि त्याला फार आवडतं when I try different different looks for the red carpet आणि even for the event. He loves it.
म्हणजे कोणताही पुरस्कार सोहळा असला की मी अ, ती अभिनेत्री जी आहे ती काय वेअर करते, ती कशी दिसणार आहे याबद्दल उत्सुक असते आणि ती अभिनेत्री स्वतः आहे माझ्यासोबत, ती म्हणजे Pooja Sawant. <laughs> खूप खूप स्वागत आहे. आणि अर्थात महाराष्ट्राचा फेवरेट कोण. इतके पुरस्कार सोहळे आपण या याचे सीझन्स अटेंड केलेले आहेत. मला सांग पाच अशा गो- गोष्टी ज्या तुला एक्साइट करतात पुरस्कार सोहळ्याला जाताना.
सगळ्यात आधी red carpet, कारण आयुष्यभर त्याची स्वप्न पाहिली होती की मी कधी रेड कार्पेटवर वॉक करणार. सो पहिली गोष्ट आहे red carpet. दुसरी गोष्ट म्हणजे संपूर्ण मीडिया टीम, तुम्ही सगळे, कारण तुमच्याशी जनरली फिल्मच्या प्रमोशनला आपण भेटतो आणि गप्पा मारल्या जातात, पण रेड कार्पेटवर थोड्या कॅज्युअल गप्पा होतात. We get to know each other very personally. So second thing is media. Third, awards.
हा.
एखादी ट्रॉफी घरी घेऊन जात आहे की नाही असा एक प्रत्येक कलाकाराला मोह असतो. सो थर्ड अवॉर्ड. अजून दोन ना, चार. फ्रेंड्सना भेटता येतं सगळ्या, म्हणजे ऑफकोर्स फ्रेंड्स आहेतच, पण रेड कार्पेटवर बेस्ट फ्रेंड्सना भेटायची मज्जा वेगळी असते, त्याच्यासोबत पोज करणं वेगळं असतं. सो चार ते आणि पाच,
मज्जा जे घडतं.
एक मिनिट, मेन विसरलेच, परफॉर्मन्सेस.
येस
हॅलो, परफॉर्मन्सेस.
येस, तू परफॉर्म करणार आहेस की यावेळेस बसून एन्जॉय करणार आहेस सगळा कार्यक्रम?
मी जर परफॉर्मन्स करत असते तर आज रेड कार्पेटवर नसते.
नसते, पण कधीतरी तुम्ही असं करता ना क्विकली करून? नाही
नाही नाही नाही नाही, मी असं कधीच करत नाही. मी ज्या अवॉर्डमध्ये परफॉर्म करते तेव्हा मी red carpet आणि काही करत नाही, कारण काय ना डिस्ट्रॅक्ट व्हायला होतं.
येस,
मला फोकस फुल परफॉर्मन्सवर द्यायचा असतो, तेव्हा मी red carpet अवॉइड करते.
राईट. पहिला red carpet तुला आठवत होतं तेव्हा तू काय वेअर केलं होतंस किंवा ती आठवण आहे पहिल्या रेड कार्पेटची? त्याची एक्साइटमेंट खूप असेल ना की पहिल्यांदा आपण रेड कार्पेटवर जाणार आहोत.
आणि मला आठवत नाही ग मी फर्स्ट red carpet कधी केलं. बाप रे, आता तुम्हाला विचारात टाकलं.
Any any of any of any of red carpet जो तुला मेमोरेबल असेल किंवा आजचंही.
ओके, मेमोरेबल red carpet जर तू मला विचारशील तर अम, महाराष्ट्राचं फेवरेट कोणचंच मी सांगते. त्या वर्षी मला मोस्ट पॉप्युलर फेस मिळाला होता.
Face of the year,
सो येताना मी रेड कार्पेटवर आले होते आणि मगाशी मी जे म्हणाले त्या ट्रॉफीचा मोह, हा जाताना ट्रॉफी होती हातात.
जाताना ट्रॉफी घेऊन.
So that year.
Super. आजच्या लुक बद्दल सांग, काय तू अ, किती दिवसांपूर्वी या सब या सगळ्या गोष्टींची गडबड होती की आपल्याला हा लुक करायचा आहे?
नाही, मी फार टेन्शन घेत नाही. टेन्शन माझी बहीण आणि माझी स्टायलिस्ट घेते. पण आता कसं, आता सगळं मला प्लॅन ऑलरेडी आला होता, त्यामुळे हा आउटफिट रेडी होता, thanks to my stylist. आणि I always prefer black when I go to red carpet. I prefer black. जर नाही झालं तर मग दुसरा कुठला तरी, but today I am wearing my favourite colour.
आणि कमाल दिसते ते.
Thank you.
पण एक असतं ना की रेड कार्पेटवर आल्यानंतर काय पोज करायची, म्हणजे मला वाटतं सुरुवातीच्या काळात अ, तुझ्या डोक्यात असेल की एवढे कॅमेरेज असतात समोर आणि आपल्याला पोज करायचं. तुझी रेड कार्पेटची फेवरेट पोज काय?
एलिगंट, कॅज्युअल, काय कशा पद्धतीने?
I think elegance तर आहेच माझ्या, म्हणजे मी मला फार नाही, मला पण ते खूप असं काय म्हणतात त्याला, हॉट पोज करायचं असेल तर मला फार कष्ट घ्यावे लागतात.
तर तुझ्यातच येतो. <laughs> बरं.
पण मला असं वाटतं पोजेस ना चेंजेस विथ आउटफिट्स.
राईट.
तुमच्या आउटफिटवर डिपेंड करतं की कसं पोज करावं. आता इतक्या वर्षात किमान एवढं तरी कळलंय, बट मी फार पोज करायला जात नाही. I try to be myself when I am on red carpet आणि जेवढं खरं आहे ना तेवढंच कॅमेरामध्ये ते खरं दिसतं. सो कॉन्फिडंट.
आणि ते तितकंच कॉन्फिडेंटली समोर आहे.
सो मी ठरवत नाही की आज कुठली पोज करायची. It happens.
super. पण अ, तुझं लव्ह ऑफ लाईफ जे जेव्हापासून समोर आलं, आम्हाला उत्सुकता आहे त्या गोष्टीची, त्यामुळे ते रेड कार्पेटवर तुम्ही दोघं कधी याल यासाठी उत्सुक आहोत आणि तेव्हा कधी बोलता येईल एकत्र, पण त्याला अर्थात वेळ आहे. काय वाटतं?
त्याला वेळ आहे का इंटरेस्ट पण किती आहे मला माहीत नाही आहे, पण
हां.
माझं जसं स्वप्न आहे की मला माझ्या you know पार्टनरसोबत red carpet करायचं आहे. I'll be waiting for that only. I hope Siddhesh ऐकतोय हे सगळं. One day when I walk with him on red carpet.
Super. त्यांचे काही इनपुट्स असतात का तुझ्या टोटल लुकमध्ये किंवा काय घालतीयस वगैरे असं?
Yeah, very much. त्याचं नोट ही नोटीस तो छान करतो, नोटीस सगळं. म्हणजे समजा काही कुठे लूज असेल आणि मला ते दिसत नसेल, तो म्हणतो की अगं शोल्डरकडे थोडं लूज आहे का, म्हणजे त्याचं लक्ष असतं. Like oh that's nice. त्याचे खूप इनपुट्स असतात आणि त्याला फार आवडतं when I try different different looks for the red carpet आणि even for the event. He loves it.
Super. शेवटचा प्रश्न असा की अ, कित्येक वर्षापासून स्वप्न बघत असतो आपण, अभिनेत्री होणं, red carpet इव्हेंट्स किंवा त्या मुलाखती होणं, या सगळ्या गोष्टींची स्वप्न तूही बाळगली असशील कधी, आणि ही सगळी स्वप्न पूर्ण होत असताना ती काय फिलिंग असते पूजा?
खूपच वेगळी फिलिंग असते, कारण मी लहानपणापासून अभिनेत्री होण्याचं स्वप्न पाहिलं होतं आणि हळूहळू जशी ती स्वप्न पूर्ण होत होती ना, तसं ना आनंद तर असतोच ग, पण ते पोटात गोळा येणं असतं ना की जितकी एक एक स्टेप मी पुढे जाते, माझी रिस्पॉन्सिबिलिटी एक अभिनेत्री म्हणून सुद्धा वाढते.
जबाबदारी.
ते कन्सिस्टन्सी राहणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे it comes with anxiety, it comes with tension की तुझ्याकडे आता जे आहे ते तुला टिकवून ठेवायचं आहे. But it's fun. मला ही प्रोसेसच फार आवडते.
It's fun always to talk with you Pooja, आणि तू खूप छान पद्धतीने अ, सगळं करतेस. तुझ्या आगामी प्रोजेक्टसाठी शुभेच्छा आणि आजचा कार्यक्रम एन्जॉय कर.
Thank you so much. Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.